सदिच्छांची ही सोनेरी किरणे पसरो तुमच्या आयुष्यात. दसऱ्याचा हा सुवर्ण क्षण अखंड नांदो तुमच्या जीवनात. शुभमुहूर्ताचा हा दसरा हो आपणास लाभाचा, आपल्या जीवनात बरसो पाऊस सुवर्णांचा. दसऱ्यानिमित्त माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनय राजेंद्र पाटील साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, सौ दीपा राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या, राहणार राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. अवधूत गुप्ते यांच्या पाहुणं जेवला काय आणि सबसे कातील गौतमी पाटीलच्या चीज लय कडक या सुपरहिट गाण्याचे दिग्दर्शन केलेल्या दिग्दर्शकांचे नवीन गाणं आपल्या भेटीला आलं आहे. नवरात्र उत्सवानिमित्त जे एस बी प्रोडक्शन प्रस्तुत आणि विकी वाघ दिग्दर्शित अंबाबाई गाणं नुकतंच प्रदर्शित झालं आहे. या गाण्याला प्रेक्षकांची पसंती मिळत आहे. करण गायकवाड, नेहा पोचरेकर, योगिता माने, संतोष साखरे आणि विकी वाघ यांनी या गाण्यात प्रमुख भूमिका साकारली आहे. विकी वाघ यांनी हे गाणं लिहिलं असून या गाण्याची गीतरचना, संगीत आणि दिग्दर्शनही केले आहे. या गाण्याची निर्मिती जे एस बी प्रोडक्शन यांनी केली आहे. हे गाणं कोल्हापूर येथे चित्रित करण्यात आले आहे. दिग्दर्शक विकी वाघ गाण्याच्या संकल्पनेविषयी सांगतो, मला खूप दिवसापासून एखादं एनर्जेटिक गाणं करायचं होतं. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मी अंबाबाई गाणं लिहायला घेतलं आणि निमित्ताने मी अंबाबाई गाणं लिहायला घेतलं आणि ते करताना गाण्याचं कंपोजिशनही मला सुचलं. मग या गाण्याला जसा आवाज हवा होता त्यासाठी आम्ही बरेच प्रयोग केले आणि शेवटी मी गाणं रेकॉर्ड करायचं ठरवलं. मला अंबाबाईच्या त्या भक्ताबद्दल बोलायचं आहे ज्यांना आपण कायम दुर्लक्षित करतो किंवा त्यांना आपण योग्य ती वागणूक देत नाही. किन्नर संबळवादक वासुदेव, लावणी कलावंत गोंधळी, जोगवा मागणाऱ्या जोगतीन या Maharashtra तील पिढ्यानपिढ्या आपला वारसा व संस्कृती जपणाऱ्या लोककलावंतांना मी अंबाबाई गाण्यामार्फत आदरांजली अर्पण करतो. पुढे तो गाण्याच्या चित्रीकरणाविषयी म्हणाला की अंबाबाई गाणं संपूर्ण टीमने न झोपता सलग चोवीस तास शूट केलं, कारण अंबाबाई गाण्याच्या एनर्जीने आम्हाला ती ताकद दिली. या गाण्यातून प्रेक्षकांना सगळ्यांचा आदर करा हा संदेश मिळतो. प्रेक्षकांच्या गाण्याला मिळालेला उत्तम प्रतिसाद पाहता हे गाणं आणि या गाण्यामार्फत समाजाप्रतीचा संदेश प्रेक्षकांना आपलंसं करेल यात शंका नाही. माझी रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी माझ्या इतर गाण्यांप्रमाणे अंबाबाई गाण्याला खूप प्रेम द्या, असे आवाहनही करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेला दिग्दर्शक विकी वाघ, अभिनेत्री नेहा पोचरेकर, करण गायकवाड, डी ओ पी जॅक्सन आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
अंबाबाई आली आली आज गोंधळाला, अंबाबाई आली आली आज गोंधळाला. आईचा उधो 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 चालला, आईचा उधो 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 चालला. अंबाबाई आली आली आज गोंधळाला, अंबाबाई आली आली आज गोंधळाला. आईचा उधो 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 चालला, आईचा उधो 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 चालला.
नमस्कार, मी नेहा पोसरेकर. विकी वाघ यांचं अंबाबाई हे गाणं नुकतंच रिलीज झालेलं आहे आणि तुम्ही त्याला चांगला प्रतिसाद द्याल याची अपेक्षा आहे. ऐका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.